प्रासंगिक. छत्रपती संभाजीनगर इथं प्रल्हादजी अभ्यंकर व्याख्यानमाला गेल्या आठवड्यात पार पडली. या व्याख्यानमालेत कन्याकुमारी इथल्या स्वामी विवेकानंद केंद्राच्या राष्ट्रीय उपाध्यक्ष निवेदिता भिडे यांचं वंदे मातरम भारताची प्राणशक्ती या विषयावर व्याख्यान झालं. या व्याख्यानाचा संपादित अंश प्रासंगिक या सदरात आज आपण ऐकणार आहोत.
इथे बसलेल्यांना बऱ्यापैकी वंदे मातरम या मंत्रातली शक्ती काय आहे, वंदे मातरम कुठल्या संदर्भामध्ये स्वतंत्रता आंदोलनामध्ये आपल्या सर्वांचा मंत्र होता हे नक्की माहीत आहे. पण आज थोडं वेगळ्या प्रकारे वंदे मातरमवर जे थोडंफार चिंतन होतं ते तुमच्यासमोर ठेवायचा प्रयत्न करेन. स्वामी विवेकानंदांनी पंचवीस, सव्वीस, सत्तावीस डिसेंबर अठराशे ब्याण्णव साली कन्याकुमारीच्या शिलेवर ध्यान केलं आणि ते ध्यान या राष्ट्राचं पुनरुत्थान कसं होईल, या राष्ट्राचा स्व कशामध्ये, ही आत्मचेतना जागृत कशी करायची असं ते ध्यान होतं. म्हणून पंचवीस डिसेंबरपासून बारा जानेवारी जे स्वामी विवेकानंदांचा जन्मदिवस आहे, विवेकानंद केंद्राच्या सगळ्या शाखांमध्ये, विद्यालयांमध्ये, प्रकल्पांमध्ये रोज भारतमाता पूजन होतं आणि पूर्ण वंदे मातरम गायल्या जातं. तर अनेक वर्ष हे गात आहोत. तर ते गात असताना त्याच्या अनेक शब्दांवर चिंतन होतं. हे सगळं चिंतन जर घ्यायचं असेल म्हणजे वंदे मातरम कसं लिहिलं बंकिमचंद्र चटर्जींनी तो वेगळा इतिहास, पण एक एक शब्दातून आपल्याला काय मिळतं याच्यावर राष्ट्रसेविका समितीने पण खूप चांगली पुस्तकं प्रकाशित केली आहेत. वंदे मातरम जेव्हा बंकिमचंद्रांना सुचलं, स्फुरलं किंवा आपण त्यांना मंत्रद्रष्टा ऋषी म्हणू, त्यांना हा मंत्र दिसला, तर मंत्र दिसला याचा अर्थच तो मंत्र अस्तित्वात होता. आणि आपल्याला माहीत आहे की वेदांमध्ये असा एक श्लोक आहे की ही भूमी जी आहे ती आई आहे आणि आम्ही सगळे तिचे बाळ आहोत, तिच्या मांडीवर खेळतो. पण आम्ही बाळं सगळे कसे आहोत? आम्ही वेगवेगळी भाषा बोलतो, वेगवेगळे वेश घालतो, वेगवेगळ्या देवी देवतांना पूजतो, आमची परंपरा वेगवेगळी आहे, पण आम्ही सगळेजण आहेत बाळं तर या आईचेच आहोत, असा एक अत्यंत सुंदर श्लोक वेदांमध्ये आहे. म्हणजेच ही भूमी आई माता हा भाव वेदकालापासून आहे.
दुसरं असं आहे की जे काय आपली धारणा करतं त्या सर्वांना आई म्हणून उद्बोधन करण्याची या संस्कृतीची एक विशेषता आहे, एक वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून आपल्यासाठी भूमी मा आहे, माता आहे, आपल्यासाठी गोमाता आहे, आपल्यासाठी नदी जी आपली धारणा करते, आपलं पोषण करते, त्या नदीला पण आपण गंगा मैया, कावेरी मैया असं सगळं म्हणतो. ही आपली संस्कृती हजारो वर्षांपासूनची आहे. आणि अशा या भूमीमध्ये जे परकीय आक्रमण झालं, अनेक वर्ष शतके चाललं, आज त्या भूमीला त्या परकीय आक्रमणातून दूर करण्यासाठी या आईच्या लेकरांना जागृत कसं करायचं? असं काय आहे की जे ऐकलं की त्याच्या मधून आतून एक चैतन्याची लकेर नक्की निघेल, असा जो मंत्र ज्यांना प्राप्त झाला ते मंत्रद्रष्टे बंकिमचंद्र चॅटर्जी. आणि त्यांनी वंदे मातरम हे गीत पण आपल्याला दिलं आणि त्याची जी सुरुवात आहे वंदे मातरम, वेदकालापासून आपण जो आपला भाव आहे त्या भावाला इतक्या कमी शब्दांमध्ये त्यांनी ते आपल्यापर्यंत तो मंत्र पोचवला. आणि मग आपल्याला माहित आहे की स्वातंत्र्य काळामध्ये या मंत्राने अनेकांना एक धैर्य प्राप्त झालं, निर्भयता प्राप्त झाली आणि स्वतंत्रता आंदोलनामध्ये सगळे तुटून पडले. अगदी छोटी छोटी मुलं, त्यांना माहित आहे वंदे मातरम म्हटलं तर जेलमध्ये टाकतात आणि तरीही ते वंदे मातरम म्हणायचे. आईला मी नमस्कार करतोय, आईला माझं नमन आहे, हे शब्द म्हटले तर आपल्याला तुरुंगात टाकतात. याचा अर्थच हे जे सरकार आहे हे देवबाप्पांनी पाठवलेलं सरकार नाही आहे, जे भोळेपणाने काही लोक समजत होते. तर हे अन्यायी सरकार आहे. हे सरकार आपल्याला आपल्या आईला नमस्कार करू देत नाही. अशा छोट्या छोट्या ह्याच्यातनं हे सगळं उलगडायला लागलं. मंत्राचा प्रभाव असतो, मंत्राचा अर्थच असा आहे, मननात त्रायते इति मंत्र. आणि हे जे आपलं मनन सतत सुरू झालं त्या मंत्रामुळे, त्या मननामुळे हळूहळू राष्ट्र उभारणीसाठी, राष्ट्राच्या पुनरुत्थानासाठी काय काय करावं लागेल असे अनेक लोक उभे राहिले. म्हणजे वंदे मातरम हे फक्त भौगोलिकदृष्ट्या आपण भारत मातेला वंदन करतोय असं नाही आहे. वंदे मातरम हे भारताचा जो स्व आहे ना, तो स्व प्रकटित करणारा मंत्र आहे. ही भावधारा आहे, हे फक्त भूगोल नाही आहे. आणि हा जो मंत्र आहे हा आपल्याला पण आपला स्व जागृत करणार आहे. कारण आपण सगळे जाणतो स्वातंत्र्य तर मिळालं, पण ते बाह्य स्वातंत्र्य होतं, ते फक्त राजकीय सत्ता पालटाचं स्वातंत्र्य होतं. अजूनही आपण पूर्ण स्वतंत्र झालो नाही आहे, मानसिक गुलामी अजूनही आहे. आणि म्हणून हे वंदे मातरम आपल्या सांगणारं एक भाष्य आहे.
तर हे मिळवायचं असेल, आपला स्व जागृत करायचा असेल तर आजही वंदे मातरम मंत्र म्हणण्याची, त्याच्यावर चिंतन करण्याची आजही आवश्यकता आहे. एक एक शब्द मी काहीच घेणार आहे. म्हणजे वंदे मातरम गीत जसं सुरू होतं, पहिला शब्द आहे सुजलाम, म्हणजेच जी जलानी परिपूर्ण आहे अशी सुजलाम भूमी. ही सुजलाम भूमी ईश्वर कृपेमुळे पण आहे आणि मनुष्य पुरुषार्थामुळे पण आहे. तर आपल्याला फक्त ईश्वर कृपा लक्षात राहिली आहे, मनुष्याचा पुरुषार्थ आपण विसरलो. एक सेंटर फॉर पॉलिसी स्टडीज आहे, त्यांनी काही रिसर्च करत असताना त्यांना तमिळनाडूमधल्या धर्मपुरी जिल्ह्यामध्ये काही ताडपत्र मिळाले आणि त्या ताडपत्रांमध्ये तमिळनाडूची जी जलव्यवस्था होती तिचं वर्णन आहे. आणि ती कशी होती? फक्त तमिळनाडूमध्ये एक लाख तलाव होते, एक लाख, आणि सगळे तलाव एकमेकांना जोडलेले होते. म्हणजे कुठेही पाऊस जास्त झाला तर पाणी सोडून ते दुसऱ्या तलावांमध्ये यायचं, आणि अगदीच जास्त सगळीचकडे जास्त झाला तर नंतर ते समुद्रामध्ये सोडायचं. पूर कधी येणार नाही, पाणी कधी कमी पडणार नाही. हा पुरुषार्थ, हा पुरुषार्थ आपण विसरलो. वंदे मातरम गातोय, पण त्याच्यामधलं सुजलाममध्ये जो या भारतातल्या लोकांचा पुरुषार्थ होता तो आपण विसरलो. आता मी एकदम शेवटचे काही शब्द, मला ते फार आवडतात. वंदे मातरममध्ये अगदी शेवटी जे आपण म्हणतो, वंदे मातरम म श्यामलाम. अच्छा, बंकिमचंद्रांनी भारत मातेला श्यामलाम का म्हटलंय याच्यावर खूप विचार करत असताना मला रामकृष्णांचं जे हे आहे वचनामृत, त्याच्यातलं त्यांनी सांगितलेलं एक आठवलं. ते म्हणतात की कृष्ण निळ्या रंगाचा काय, म्हणजे श्यामल रंगाचा का बरं? माझी काली आई जी आहे ती श्यामल रंगाची का आहे, असं ते सांगत जातात. आणि मग नंतर ते म्हणतात कारण ती अनंत आहे. हे अनंत म्हणजेच कालातीत आहे. हे दाखवणारा शब्द हा काळा कृष्ण, काली हा आहे, आणि हा शब्द श्यामलाम आहे. ही भूमी, ही भारत माता जी आहे ती साधारण भूमी नाही आहे, ही श्यामलाम आहे. आपली कालगणनाच अशी आहे की ती आत्ता आत्ताची नाही आहे, आणि म्हणून आत्ता देशात काय होत आहे यांनी व्यथित होणार आहे आपण नाही आहे. जे शाश्वत आहे त्याला पकडून या भूमीचं परत जे पुनरुत्थान करायचंय ते आम्ही करू, कारण ही श्यामलाम आहे, ही अनंत आहे, हिचा मृत्यू नाही आहे. ही काही काळासाठी आलेली भूमी नाही आहे, ही मान, ही आई नाही आहे, आपली माता नाही आहे, ही श्यामलाम आहे. मग त्याच्यानंतरचा शब्द, ते सारे शब्द मला खूप आवडतात. श्यामलाम मग आहे सरलाम, ही सरळ आहे. तुम्ही जितके आध्यात्मिक होता खऱ्या अर्थाने, जितके आपण दुसऱ्यांचा विचार निस्वार्थी भावाने करणारे होतो, इतके आपण सरळ होतो. याच्यामध्ये मला काय मिळेल हा हेतू नसतो. स्वामी विवेकानंदांना एकदा त्यांच्या शिष्याने विचारलं, जोसेफाईन मॅकलिऑड, की स्वामीजी आम्ही तुमच्यासाठी काय करू? स्वामीजी म्हणाले, love India as she is. Bharat जसा आहे तसा त्याच्यावर प्रेम करा. मला तुमच्याकडनं एक शब्द असा ऐकायचा नाहीये की भारतातले लोक खूप भांडकुदळ आहेत, ते खोटं बोलतात, ते असं करतात. नाही, तुम्हाला खरंच माझ्यासाठी काही करायचं असेल, love India as she is. ही सरलता घेऊन आपल्याला आपल्या लोकांवर प्रेम करून कार्य करायचं हे कठीण आहे. आपण सगळे संघटनेतले ऑलमोस्ट तिथे बसलेले लोक आहेत, आपल्याला माहित आहे की हे खूप कठीण आहे. आपण एके ठिकाणी काम करायला लागतो आणि थोडंफार मागे पुढे होतं. मला कोणीतरी काहीतरी म्हणतं, मी म्हणते ठीक आहे करा तुम्हाला करायचं ते. मी आली कशासाठी आहे? मी जेव्हा म्हणते मी संघटनेची कार्यकर्ती आहे, तर माझं काम करण्याचं हे दुसऱ्यांवर अवलंबितच नाही आहे. हे डायरेक्ट कनेक्शन आहे, मी आणि माझा देश आणि माझ्या देशातले लोक. मला काय मिळेल म्हणून मी करेन हे कॅल्क्युलेशनच नाही आहे. सरलाम सुस्मिताम, सुस्मिताम म्हणजे सतत प्रसन्न, ही आपल्या देशाची विशेषता आहे. काही वर्षांपूर्वी कन्याकुमारीला लंडनच्या दोन शिक्षिका आल्या होत्या आणि त्या भारताचे मी त्यांना अनुभव विचारत होती, त्याही सांगत होत्या. मग मी त्यांना म्हटलं, oh but your countries are so develop ना. तर त्या म्हणाल्या, it's okay, but unfortunately we have developed but we have lost the smile in our life. आमचा विकास तर झाला पण आमच्या जीवनातलं हास्य गेलं. आणि मग त्या बोलता बोलता म्हणाल्या, आम्हाला भारतात काय आवडतं माहित आहे? आम्हाला तुम्ही लोक जे हसता ना ते आवडतं. मी म्हटलं म्हणजे काय, तुम्ही नाही हसत? नाही म्हणे, आम्ही तर प्लास्टिक स्माईल देतो, हम्म करतो आणि जातो. म्हणे आमचे डोळे हसत नाही, आमचं शरीर हसत नाही, तुम्ही लोक हसता तर तुमचं पूर्ण शरीर हसतं. आपण वंदे मातरम म्हणत नाहीये इथे, म्हणताना म्हणू श्यामलाम सरलाम सुस्मिताम, पण आपल्या जीवनातली प्रसन्नता गेली आहे. म्हणजे वंदे मातरम हा मंत्र आहे आणि मंत्राची नेहमी साधना असते तो सिद्ध करण्यासाठी, आणि हे एक एक शब्द ही साधना आहे आपल्यासाठी. सुस्मिताम भूषिताम, भूषिताम वर मी चिंतन करत होती. तुम्ही आपल्या देशातले कुठलेही जुने पेंटिंग बघा, शिल्प बघा, आपल्या देशातले सगळे लोक म्हणजे स्त्री असो पुरुष असो, भूषिताम आहे, सगळे भूषण आहेत त्यांच्या अंगावर. दरिद्री नाही आहे आपण, सगळे दागिने दिसतील तुम्हाला, अलंकार दिसतील. श्यामलाम सरलाम सुस्मिताम भूषिताम धरणीम, ही धरणी आहे, क्षमा करते आपल्याला, आपलं आपली धारणा करते. असा एक एक शब्द, मग भरणीम, असा एक एक शब्दावर आपण चिंतन करत गेलो तर आपल्या लक्षात येतं की खरंच भारत मातेची ही जी ओळख आहे ती भारत माता म्हणजे कोण? तिकडे चित्रात असलेली भारत माता नाही आहे, आपल्या जीवनात ती ओळख आली पाहिजे, आपलं जीवन तसं पाहिजे.
आणि हा आपल्या सगळ्यांसमोर खूप मोठा चॅलेंज आहे. वंदे मातरम घोष देणं सोपं आहे, वंदे मातरमवर जसं मी भाषण करते भाषण करणं सोपं आहे, पण वंदे मातरम जगणं, हा मंत्र जीवनात सिद्ध करणं ही आपल्या सगळ्यांची साधना असायला पाहिजे. मग आपण जेव्हा म्हणतो वंदे मातरम, या भूमीचं स्वत्व आहे, स्व आहे, तो जागृत करायचा आहे. इथे अजून एका शब्दाचा उल्लेख केला आहे विषयामध्ये की भारताची प्राणशक्ती. भारताची प्राणशक्ती काय आहे? तर भारताचा स्व आहे. भारताचा स्व काय आहे? स्वामी विवेकानंदांनी एका शब्दात उत्तर दिलं, धर्म आहे. धर्मच या राष्ट्राचा प्राण आहे. आपला धर्म जगा, धर्माचं रक्षण करा, तरच या राष्ट्राचं रक्षण होणार आहे. आज तो धर्म आपण किती समजतोय? ही जी प्राणशक्ती आहे या देशाची, ती समजून येणाऱ्या पिढीला किती पास ऑन करतोय? आज चांगल्या चांगल्या घरांमध्ये मुलांना अशा गोष्टी सांगणं म्हणजे काय? बॅकवर्डनेस. आम्ही फॉरवर्ड आहोत. आम्ही मुलांना स्वातंत्र्य देतो, त्यांना जे शिकायचंय शिका, जे वाचायचंय वाचा, जे करायचंय करा. हे स्वातंत्र्य नाही आहे. आपण आपल्या मुलांना स्वच्छंदी बनवतोय. आपण आपल्या मुलांना विवेक जागृत न करता, ज्ञान न देता आपण त्यांना जगात ढकलून दिलंय असं बोलून. तर धर्म काय आहे? धर्माचा अर्थ आपण सांगत नाहीये. धर्म या राष्ट्राची प्राणशक्ती आहे आणि त्या धर्माचा जो एक मंत्र आहे तो म्हणजे वंदे मातरम आहे. मी नाही, माझी आई, म्हणजेच माझा देश, माझा समाज, आणि त्यासाठी मी तन मन धनानी काम करेन.
कन्याकुमारी इथल्या स्वामी विवेकानंद केंद्राच्या राष्ट्रीय उपाध्यक्ष निवेदिता भिडे यांनी प्रल्हादजी अभ्यंकर व्याख्यानमालेत वंदे मातरम भारताची प्राणशक्ती या विषयावर केलेल्या मार्गदर्शनाचा संपादित अंश प्रासंगिक या सदरात आताच आपण ऐकलात. हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादर करते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य सचिन आंबेकर.